कुपवाड मधील प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा त्या गोरगरीब लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाला जागवण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सतीश दादा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण करण्यात आलं. त्यासाठी प्रशासनाला लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी निवेदन देण्यात आलं. यावेळी अशोकराव वायदंडे, सतीश दादा लोंढे, नंदकुमार नांगरे, प्रशांत आवळे, अमित कांबळे, संदीप काटे, महेश केंदारे, जमेला अलाउद्दीन मुलानी मोरबी पत्तेचा संधी यशोदा, उदय गायकवाड, लता शिवलिंग मासाळ, निलावती कलप्प, कांती रेणुका बजरंग मोरे, जंगूबाई सीताराम मासाळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ही आंदोलन करण्यात येत आहे. सांगली या ठिकाणी देशभक्त आरती पाटील मागासवर्गीय बेघर वसाहत कापसे प्लॉट कुपवाड या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा गेल्या 20 वर्षापासून मागासवर्गीय व इतर बहुजन समाजातील लोक गेल्या 20 वर्षापासून या वसाहतीमध्ये राहत आहेत. ही जी मंडळी आहे ही जे कारखाना जो रोड झाला त्या रोडच्या बाजूला राहणारे हे झोपडपट्टीतील ही सर्व लोक आहेत. भारत सुतगिरणी या ठिकाणी राहणाऱ्या झोपडपट्टीतील ही सर्व लोक या ठिकाणी कापसे प्लॉटमध्ये स्वर्गीय आर आर शरद पाटील, स्वर्गीय शरद पाटील यांनी या लोकांना तिथून हलवून या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करण्याच्या उद्दिष्टानं त्यांना या कापसे प्लॉटमध्ये आणून या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं. या ठिकाणी त्या वनखडे यांची जमीन घेऊन मिरज कुपवाड अर्बन या बँकेमध्ये त्यांची खाती काढली. त्या खात्यामध्ये यांना प्लॉट देतो अशा पद्धतीचं त्यांनी पैसे भरून घेतले, परंतु ती बँक ही आज कुपवाड अर्बन बँक सुद्धा बुडालेली आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर गेले 20 वर्षे कुटुंब या ठिकाणी राहत असताना डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियानं 19/12/2012ला जिल्हाधिकारी कार्यालयावर यांचं पुनर्वसन व्हावं, यांना लाईट, रस्ते आणि पाणी मिळावं यासाठी आपण त्यावेळेला आंदोलन केलं. त्यानंतर गेल्या 15 वर्षामध्ये त्यांना तिथल्या प्रशासनानं त्यांना लाईट, रस्ते आणि पाण्याची सोय केली. परंतु गेल्या एक वर्षापासून या वसाहतीमध्ये काही गुंड लोक या लोकांना हकलून हे प्लॉट ताब्यात घेण्याच्या उद्दिष्टानं या लोकांची लाईट तोडणे, त्याबरोबर रस्त्याच्या बाजूला कंपाऊंड मारणे अशा पद्धतीचे उद्योग सुरू झाले आहेत. तर या ठिकाणी जे कोलगोंडा आहे त्यांची मंडळी ते इथं खोट्या तक्रारी MSCBकडं किंवा इतर महसूल विभागाकडे करत आहेत की या लोकांनी प्लॉट सोडून जावं आणि यांना धमक्या देत आहेत, वारंवार शिवीगाळ करतायत. या लोकांना कुठं तर पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्या ठिकाणी जी लोक राहत आहेत यांचे 7/12 यांच्या नावावर व्हावेत या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्यांची आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे की या लोकांना ज्या जागेवर राहत आहेत त्यांना सातबारे करून मिळावेत आणि जे धमकी देत आहेत, जे गुंड आहेत, ज्यांना सुपारी बहादर आहेत, अशा लोकांच्यावर पोलीस कारवाई व्हावी. त्याचबरोबर यांना या वसाहतीला पोलीस संरक्षण मिळावं. या मागणीसाठी आज आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करीत आहोत. या आंदोलनामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे, त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष संदीप नंदकुमार नांगरे साहेब, संदीप काटे, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सर्वच आणि ज्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या ह्या सर्व मागासवर्गीय बहुजन समाजातील महिला आहेत, त्यांची छोटी मुलं आहेत आणि रोजंदारी करणारी ही सर्व मंडळी आहेत. अशा लोकांना जाणीवपूर्वक नाहक त्रास देण्याचं काम ही मंडळी सगळी करत आहेत. यांच्यावर कारवाई व्हावी आणि याला पोलीस संरक्षण मिळावं. अन्यथा या 8 दिवसामध्ये जर या संदर्भात शासन आणि प्रशासनानं जर काही कारवाई केली नाही तर पुन्हा आम्ही हे उग्र आंदोलन करणार आहोत. याची शासनानं दखल घ्यावी एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि इशारा देतो. जर येत्या 8 दिवसामध्ये काही कारवाई झाली नाही तर पुन्हा हे आंदोलन तीव्र केलं जाईल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.